नमस्कार मित्रांनो, आज आपण rupali bhosle हिच्या नवऱ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत की तिचा नवरा कोण आहे आणि तो काय करतोय. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. rupali bhosle ही एक भारतीय अभिनेत्री आहे. rupali bhosle ही आई कुठे काय करते या मालिकेमुळे ओळखली जाते. rupali bhosle हिने बिग बॉसमध्ये सुद्धा भाग घेतला होता. rupali bhosle हिने अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. rupali bhosle हिचा जन्म एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी मुंबई येथे झाला. भोसले हिला नियमित योगा करायला आवडतो. ती फिटनेस उत्साही आहे. दोन हजार अठरामध्ये तिला अचिव्हर ऑफ the year आणि परफेक्ट वुमन दोन हजार अठरा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर मित्रांनो, rupali bhosle च्या नवऱ्याला आपण पाहिलं का? तर तिच्या नवऱ्याचं नाव आहे मिलिंद शिंदे. पण यांचा काही कारणास्तव घटस्फोट झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मिलिंद शिंदे आणि rupali bhosle यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.